नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजही आपल्या महाराष्ट्रात मराठमोळे दागिन्यांचे खूप प्रकार पाहायला मिळतात. अगदी रोज घालण्यासाठी नसले तरी काही खास प्रसंगी घालण्यासाठी काही महत्त्वाचे दागिने हे प्रत्येक महिलेकडे असतातच. दागिन्याशिवाय स्त्रियांचे सौंदर्य हे अपूर्णच असते आणि त्यातही साडी जर पारंपरिक असेल तर त्यावर पारंपरिक दागिने हे इतर दागिन्यापेक्षा जास्त शोभून दिसतात. जसे की काठापदराची साडी किंवा पैठणी साडी, यावर जर आपण पारंपरिक दागिने घातले तर साडीतील सौंदर्य हे अधिकच खुलून येते आणि सध्या पारंपरिक दागिन्यांची मागणी खूप वाढलेली आहे. सणावारांना, लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी महिलांनी पारंपरिक साडीवर पारंपरिक दागिने घालण्याला जास्त पसंती दिलेली आहे. सध्या पारंपरिक दागिन्यांचा वापर करून मंगळसूत्राचे नवीन प्रकार तयार करण्यात आले आहेत. सध्या वाटी मंगळसूत्राप्रमाणे ठुशी मंगळसूत्र, तांदळमणी मंगळसूत्र, बोरमाळ मंगळसूत्र असे नवीन प्रकार पाहायला मिळतात. बोरमाळ हा आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक दागिना आहे. सध्या या बोरमाळेप्रमाणेच बोरमाळ मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहे. या बोरमाळ मंगळसूत्रामध्ये लहान बोराच्या आकाराचे मणी गुंफलेले असतात, म्हणून याला बोरमाळ मंगळसूत्र म्हणतात. काटापदराच्या साडीवर हे मंगळसूत्र जास्त शोभून दिसते. हे बोरमाळ मंगळसूत्र पारंपरिक टच देणारे असले तरी तुम्ही ते कुर्ता, पंजाबी ड्रेस, नऊवारी साडी किंवा एखादा ट्रेंडी टॉपवर घालून स्टाईल करू शकता. जर तुम्ही अशी चार पदरी बोरमाळ मंगळसूत्र घातलात तर तुमचा गळा भरगच्च दिसतो. बाकीचे दागिने सुद्धा घालण्याची गरज नाही. ह्यामध्ये शॉर्ट, लॉंग असे दोन्ही प्रकार पाहायला मिळतात. ह्या मंगळसूत्रामध्ये तुम्ही ट्रेंडिंग क्रिस्टल ब्लॅक बीड्स घालून डेली यूजसाठी ट्राय करू शकता. ह्यामध्ये असे हेवी काळ्या पोत असलेले मंगळसूत्रसुद्धा पाहायला मिळतात. जर तुम्हाला लाईट वेट हवे असेल तर तुम्ही असे फॅन्सी डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. जसे आपल्याकडे साड्यांचे वेगवेगळे कलेक्शन असते, तसेच साडीवरती घालण्यासाठी मंगळसूत्राचेही वेगवेगळे कलेक्शन ठेवा. आणि जर तुम्हाला सुद्धा हे बोरमाळ मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.